लाडकी बहीण योजना झाल्यापासूनच विरोधकांनी त्याला लक्ष्य केले. काँग्रेसनं तर योजनेविरोधात न्यायालयात धाव घेतली. राज्य सरकारच्या महत्त्वाकांक्षी लाडकी बहीण योजनेला कोर्टात आव्हान दिल्यानं राज्याचं राजकारण चांगलंच तापलंय. लाडकी बहीण योजनेविरुद्ध काँग्रेस आता दुसऱ्यांदा कोर्टात गेली आहे. काँग्रेसच्या सुनील केदारांचा कार्यकर्ता अनिल वडपल्लीवार हा लाडकी बहीण योजनेविरुद्ध हायकोर्टात गेला. अशा योजनांमुळे राज्याचं आर्थिक आरोग्य खराब होत असून निवडणुकीचं पावित्र्य नष्ट होत आहे. या योजनेचा निर्णय मनमानी आणि असंवैधानिक असल्याचं घोषित करावं अशी मागणी काँग्रेसने याचिकेतून केली. याआधीही नावेद मुल्ला सारख्या एजंटच्या मार्फत कोर्टात जाऊन योजना बंद पाडायचा प्रयत्न केला होता. यावरून काँग्रेसचा महिलाविरोधी चेहरा उघड झालाय. एकीकडे त्यांचे नाना पटोलेंसारखे नेते आम्ही सत्तेत आलो तर 1500 नाही तर 3000 रुपये देऊ अशा थापा मारतात, पण दुसरीकडे महिलांना पैसे मिळू नयेत यासाठी कोर्टात जातात. हे लोक महाराष्ट्रात सत्तेत आले तर इथे लाडकी बहीण योजना बंद पाडल्याशिवाय राहणार नाही. महिला वर्गाकडून योजनेला उत्स्फूर्त प्रतिसाद मिळत असल्यानं विरोधकांकडून जाणून बुजून योजनेविरोधात मोहीम सुरू आहे. त्यामुळे वडपल्लीवार यांच्या माध्यमातून काँग्रेस आणि महाविकास आघाडी योजनेनं विरोधातला त्यांचा अजेंडा दाखवत आहे. काँग्रेसींना बहिणींचे सुख पाहत नाही, बहिणींना काही देण्याची त्यांची नियत नाही, हा काँग्रेसचा खरा चेहरा आता सर्वांसमोर आलाय. तुम्हाला या सगळ्या मुद्द्याबद्दल काय वाटतं आम्हाला कमेंट करून नक्की सांगा. आणि जर हा व्हिडिओ आवडला असेल तर NRT न्यूजला फॉलो, सबस्क्राईब आणि शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.